जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज होता रविवार. रविवार म्हणजे की सगळ्यांचा आराम दिवस. तर मी आराम नाही केला, सकाळी 5ला उठलो आणि वर्कआउट केलं. आणि मला बी माझ्या जीवनामध्ये हार नाही मानायचं, सकाळी माझा डेली रुटीनच फॉलो करायचा आहे. तर मित्रांनो, माझी आई बोलली की देवपूजा करून घे. मी बोललो, बरं आहे, मी करून घेतो. तर मग मी बसलो देवपूजाला. अशा प्रकारे मी भोले बाबाला फुलं वाहिली, दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि रांगोळी ते आईनेच काढून ठेवली. तर मित्रांनो, माझ्या मनाला खूप शांत वाटत होतं की देवपूजा करताना. तर मी नाही का, मला म्हणजे की देवपूजा करायला, आरती करायला आणि हरिपाठ वाचायला खूप आवडतं. तर मला कुणाकुणाला आवडतं देवपूजा करायला, आरती करायला आणि हरिपाठ वाचायला, हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आरती सुरू केली, जप बोललं आणि प्रार्थना केली की देवाला मला माझ्या जीवनामध्ये खूप सक्सेस मिळो, मला चांगली बुद्धी दे, चांगले सक्सेस होऊ दे. तर मित्रांनो, मला माझ्या आईवडिलांसाठी जीवनामध्ये खूप काही करायचं आहे, म्हणून मी माझ्या देवाला बी प्रार्थना करतो की माझ्या आईवडिलांना बी सुखी ठेव, मला बी सुखी ठेव, म्हणजे की माझ्या जे बी माझा हा व्हिडिओ बघत आहे त्यांना बी सुखी ठेव. आज होता रविवार, म्हणजे की सगळ्यांच्या घरी नॉनव्हेज. खरं तर आमच्या घरी बी होतं, पण मी नॉनव्हेज खात नाही, म्हणून मी माझ्या आईला बोललो की मला बेसन पोळी घेत, बेसन पोळी कर. तर माझी मम्मी बोलली की बरं करते. मग आता सगळं रेडी झालेलं आहे. तर मस्तपैकी आता तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. शकता मित्रांनो तुम्ही. तर आजचं माझं जेवण आहे बेसन पोळी, पोळी आणि ताक. तर तुम्ही बघितलं माझं जेवण. तर मला आता जेवण करून क्लासला जायचं आहे. तर मी आजचे ब्लॉगच्या एंड इथंच करतोय, कारण की नंतर मग मला आल्यावरती स्कूलचा अभ्यास बी करायचा आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हा माझा मिनी ब्लॉग, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय. आणि मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.